मित्रांनो नमस्कार. LokBharari Yash Meher आणि मेहर ट्रेडिंग कंपनी इन्स्टा अकाउंटमध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार शनिवार दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपण भाजीपाला मार्केट नारायणगाव इथं आलेलो आहेत. आज धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेले लि लिलाव होणार आहेत हे थोड्या वेळाने पाहणार आहोत. त्या अगोदर आपण आज मार्केटला आवक काय झालेली आहे तर त्याचा आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूमध्ये मेथीची आवक या आवक खूप जास्त प्रमाणात आलेली आहे, पण कालच्या प्रमाणात थोडी कमी आहे. तसेच धन्याची पण आवक बऱ्याच प्रमाणात आलेली आहे. त्याच्या कालोकाला शेपू आणि कांदापात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज आवक झालेली आहे. तर आता थोड्या वेळाने आता लिलाव चालू होणार आहेत. तर लिलाव पाहण्याच्या अगोदर आपला हा चॅनल ज्या शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोड्या वेळा लिलाव चालू होतील, लिलाव पाहायला जाऊया.
चाळीस, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस,
पाचशे चाळीस मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
तीनशे एक, तीनशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे अकरा, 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 चला चला, हजार अकरा, एक हजार एकावन्न,
सहाशे अकरा मेथीचा बाजार झाला शंभरासाठी. मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
अकरा अकरा अकरा
अकराशे अकरा, अकरा अकरा, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस, अकरा पंचवीस.
अकरा पंचवीस मेथीचा बाजार धन्याचा बाजार झाला शंभरासाठी.
चला चला चला. सातशे, आठशे एक, आठशे अकरा, नऊशे एक, नऊशे अकरा, एक हजार एक, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा,
पंचवीस,
एक हजार पंचवीस, एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार
हजार साठ धन्याचा बाजार झाला शंभरासाठी. गावठी अशोक धना आहे.
नऊशे एक, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा,
कमी झाली बाबू. आपल्याला काय करायचं? आपलं लेवल काढाय.
हजार अकरा धन्याचा बाजार झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
तीनशे एक, तीनशे एक, सातशे सत्याहत्तर, सातशे सत्याहत्तर, आठशे अठ्ठ्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ, एक हजार अकराशे एक, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा बाराशे, बारा बारा, बारा एकावन्न, बारा साठ, बारा तेराशे, तेराशे एक, तेराशे,
असे कांदा पातीचा बाजार झाला शंभरासाठी.
पाचशे, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
एक मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, इकडे सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ,
सहाशे पंचवीस मेथीचा बाजार झाला शंभरासाठी. सहाशे साठ मेथीचा बाजार झाला शंभरासाठी.
सहाशे एक, सहाशे एक, अकरा, सहाशे अकरा, सहाशे एकावन्न, सातशे एक, सातशे अकरा, सातशे एकावन्न, आठशे एक, आठशे अकरा, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे इकडे नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी,
पंचवीस, कुणाच वर तोंड
नऊशे ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी गावठी धना आहे.
पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे
सहाशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सहाशे एक, सहाशे एक, एक, बाबू जाधव, पाचशे एक, पाचशे एक, एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, गावठी गावठी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
सातशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
तीनशे चार ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एकावन्न,
एक हजार एक्कावन्न, अकराशे एक्कावन्न, बाराशे एक्कावन्न,
अकराशे एक, अकरा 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 एकावन्न, बाराशे एक, बाराशे एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेरा
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, ऐंशी, अकरा बाराशे एक, बारा एकावन्न, बाराशे साठ, बाराशे सत्तर, बारा ऐंशी, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक, तेराशे एक,
साठ, ए बाराशे साठ, ऐंशी,
तेराशे एक धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी गावठी धना आहे.
पाचशे पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस एकावन्न, सहाशे एकोणसाठ, सहाशे साठ, सहाशे साठ, किरण पिंगळे,
सहाशे साठ धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरसाठी अशोकदास धना आहे.
सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर,
सहाशे सत्तर धन्याचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी अशोकदास धना आहे. शेतकरी मित्रांनो, आपण LokBharari Yash Meher याच्या चॅनलवर LIVE! धना मेथी शेपूचे बाजारभाव पाहत आहे. ज्या शेतकऱ्यांनी धना मेथी शेपूचे आपला ज्या चॅनल आहे सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या.
तीनशे एकावन्न, तीनशे चारशे, पाचशे, पाचशे, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
आपल्या व्हिडिओला शेअर करा व लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पाहत राहा. सहाशे एक मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
पाचशे साठ, पाचशे ऐंशी, नव्वद, सहाशे अकरा, पंचवीस, तीस, एक साठ, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद,
नव्वद, अकरा, तीस.
सहाशे नव्वद मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
सातशे एक, सातशे एक, सातशे, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद,
नव्वद मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
पाचशे अकरा, पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस वारे, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस ना पाचशे पंचवीस, हा पाचशे पंचवीस,
अरे पण तो दे म्हणतोय ना.
पाचशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला आहे शंभरासाठी.
चारशे एक, चारशे एक किती? चारशे अकराशे, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, बाबू पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे तीस, पाचशे तीस, चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस.
बाबू जाधव दे याला.
चाळीस मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
चला चला पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
अकरा नव्वद अकरा मांढरे एक्कावन्न
आठशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे
अकरा
आठशे आठशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक धना आहे.
बारा एकावन्न, बारा एकावन्न, ऐंशी, तेराशे, तेरा एकावन्न, तेरा चौदाशे, चौदा एकावन्न, चौदा ऐंशी, चौदा ऐंशी, चौदा पंधराशे, पंधरा पंधराशे, पंधराशे एक, पंधराशे एक,
रे पंधरा घे तू.
बाबू जाधव
पंधराशे एक,
पंधराशे एक धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
पंधराशे एक, पंधरा पंधरा, पंधरा पंचवीस, पंधरा पंचवीस, पंधरा तीस, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न, पंधरा एकावन्न,
पंधरा एकावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
सातशे अकरा, आठशे अकरा,
आठशे अकरा
पंचवीस
आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे साठ, नऊशे, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, इकडं नऊशे अकरा, नऊशे अकरा,
साठ नऊशे अकरा रहीम टाक इकडे, त्यांना विचारतो का रहीम टाक.
नऊशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोक दादी धना आहे.
नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे अकरा, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे तीस, नऊशे एकावन्न, नऊशे साठ, नऊशे साठ, नऊशे साठ,
नऊशे साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ,
पाचशे साठ धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
पाचशे एक, गावठी ना, गावठी आहे.
हॅलो बोल. मान तीनशे चल.
अरे तीच एक, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे साठ, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे
टाकरे अकरा किती भाऊ दे चल किती भाऊ दे बाबू जाधव
पाचशे अकरा धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. गावठी धना आहे.
माणसे सहाशे अकरा एकावन्न सातशे
सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे अकरा, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
बाबू जाधव
पाचशे एक शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
सातशे साठ, सातशे साठ, सातशे साठ,
पाचशे साठ शेपूचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
सातशे एक, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे तीस, सातशे तीस एकावन्न, सातशे साठ.
ओग्रो तीस रहीम साठ
सातशे साठ, सातशे साठ,
सातशे साठ मी शेपूचा बाजार झाला शंभरासाठी.
सातशे सत्तर, ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे नव्वद, आठशे एक, आठशे एक, आठशे एक,
आठशे एक शेपूचा बाजार भाव झाला शंभरासाठी.
चारशे, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे एकतीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे ऐंशी, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
सहाशे अकरा शेपूचा बाजार भाव झाला शंभरासाठी.
सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ,
सहाशे साठ शेपूचा बाजार झाला शंभरासाठी.
सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सातशे एक, सातशे एक अकरा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी,
सातशे करा. पंचवीस, तीस, चाळीस करा. साठ करा. ऐंशी करा. तुम्हाला सोडून मग जा.
सातशे ऐंशी शेपूचा बाजार भाव झाला शंभरासाठी.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक.
थोडा असं आहे ते बघ, नाही तर गडबड नको.
जुडा बघून घ्या, नंतरून गडबड करू नका. जुडा बघून घ्या. पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक.
गणपती बाप्पा मोर.
पाचशे एक कांदापातीचा बाजार भाव झाला शंभरासाठी.
तीनशे तीनशे काय नाही, पाचच होते. पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक,
कांदापातीचा बाजारभाव पाचशे एक झाला शंभरासाठी.
आठशे साठ, आठशे साठ, आठशे साठ, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद,
आठशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोकदा धना आहे.
आठशे ऐंशी, आठशे ऐंशी, नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद,
आठशे नव्वद धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोकदा धना आहे.
आठशे सत्त्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे एक, नऊशे नव्याण्णव, नऊशे नव्याण्णव, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, एक हजार सत्तर, एक हजार ऐंशी, अकराशे एक, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा एकावन्न, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी,
संतोष मुळे.
अकरा ऐंशी धन्याचा बाजारभाव झाला शंभरासाठी. अशोकदा धना आहे.
आठशे एकावन्न, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक, सातशे एक,
मांडरे सातशे रुपये. बाबू जातो टाक.
आठशे एक मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
नव्वद.
हा सातशे झाला. सातशे ना अकरा टाक. बहुतेक काय बी चल.
सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे ऐंशी, नव्वद, सातशे एक, सातशे एक, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, इकडे सातशे पंचवीस, सातशे पंचवीस,
तीस, सत्तर, सातशे टाका झालाय.
आठशे पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, इकडे सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे पंचवीस, सातशे पंचवीस, एकदा एकदा बोला, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस.
अकरा, नव्वद.
पंचवीस मेथीचा बाजारभाव झाला शंभरासाठी.
चला चला चला. चारशे एक, चारशे एक, एकावन्न, पाचशे एक, एकावन्न, सहाशे एक, एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे
सहाशे एक्कावन्न धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी. अशोक धना आहे.
सातशे अकरा, पंचवीस, चाळीस, एकावन्न, ऐंशी, आठशे, आठशे एक, आठशे एक, आठशे अकरा, पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस. चंदू.
आठशे तीस धन्याचा बाजारभाव झाला शंभरसाठी. गावठी धना आहे, अशोक दाजी धना आहे, सॉरी. शेतकरी मित्रांनो, LokBharari Yash Meher या चॅनलमध्ये आज आपण धना मेथी शेपूचे काय लिलाव झालेत हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आज धना मेथी शेपूमध्ये आज गावठी धान्याला हायेस्ट बाजारभाव हा पंधराशे रुपये जुड्या झालेला आहे. तसेच मेथीचा बाजारभाव हा सातशे ते आठशेपर्यंत मेथीचा चांगल्या भाजीचा बाजारभाव झालेला आहे. तर शेपूचा बाजारभाव हा आठशे नऊशेपर्यंत गेलेला आहे. कांदापातीचा बाजारभाव अकराशे ते बाराशेपर्यंत गेलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आज कांदापातीचा, त्याच्यानंतर शेपू, धना आणि मेथीचा बाजारभाव झालेले आहेत. तर मित्रांनो, LokBharari Yash Meher हा आपला चॅनल आहे. या चॅनलमध्ये जे धना मेथी शेपूचे लाईव्ह लिलाव होत असतात हे आपण दररोजच्या दररोज आपल्या शेतकऱ्यांसाठी दररोजच्या रोज प्रसारित करत असतो. म्हणून सर्व शेतकरी बंधूंनी आपला LokBharari Yash Meher हा यूट्यूब चॅनल आणि मेहर ट्रेडिंग कंपनी हा इन्स्टा अकाउंट दररोजच्या दररोज सर्वांनी सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपल्या बाकी शेतकऱ्यांना पण शेअर करत जावा. तर आपण जे धना मेथी शेपू लाईव्ह जे बिक्री घेत असतो, आपल्या शेतकऱ्यांना घर बसल्या नारायणगाव मार्केटला जे काही बाजारभाव होत असतात ते लाईव्ह समजावा म्हणून आपण हे दररोज प्रसारण करत असतो. म्हणून सर्वांना सर्वांनी आपलं एक ॲप्रिशिएट म्हणून सर्वांनी आपल्या ह्या व्हिडिओला यूट्यूबच्या अकाउंटला लाईक करत जा, शेअर करत जा आणि जास्तीत जास्त लोकांना पाठवत जा. प्रत्येक घरोघरी आपले हे बाजारभाव काय झालेत हे पोचले पाहिजे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुप असतात, नातेवाईकांचे, मित्रमंडळींचे ग्रुप असतात, त्याला शेअर करत जा. आणि आपले हे जे व्हिडिओ आहेत ते व्हिडिओचे जे आपले स सबस्क्रिप्शन आहे किंवा सबस्क्रायबर आहे ते सबस्क्राईब वाढवण्यासाठी सर्वांनी आपल्या नातेवाईकांना, मित्रांना सबस्क्राईब करायला सांगा. तसेच आपले हे जे मार्केट आहे, हे नारायणगाव मार्केट हे पुढे आता पोलीस स्टेशनच्या पुढे जे रिलायन्स पेट्रोल पंप आहे त्या बाजूला जे कोठारी व्हील आहे त्या व्हीलच्या बाजूला जे नवीन ग्राउंड आहे त्या ग्राउंडला भरतं आहे. ज्यांना कोणा हे नवीन लोकेशन माहीत नसेल त्यांनी आपल्या ह्या व्हिडिओच्या खालच्या बाजूला एक पिवळ्या पट्टीत नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर कॉल करता कॉल करू शकता किंवा आपण त्याला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.